सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. जय गुरुदेव. आरोग्यासाठी अतिशय सुंदर अशी रुचकर, चवदार आणि आपलं हेल्थ वाढवणारी, स्वास्थ्य वाढवणारी अशी भेळ आज कशी करायची, ज्यातून आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढेल, आपलं पोट एकदम शंख प्रक्षालन करतो तसं दुसऱ्या दिवशी सहज आरामात कुठलाच त्रास न होता कसं स्वच्छ होईल आणि हलकं वाटतं, फ्रेश वाटतं आणि भेळ खाण्याची मजा पण येते. अशी भेळ तुम्ही घरी सुद्धा 15 दिवसातून, आठवड्यातून एकदा तयार करू शकतात. म्हणजे तुमची, मी पुन्हा सांगतो, रोगप्रतिकारक क्षमता वाढते, तुमचे त्वचेचे आजार दूर होतात, तुमची पचन क्षमता वाढते, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या प्रकारचं प्रोटीन मिळतं आणि शरीर मजबूत बनतं. आता याच्यासाठी काय काय बघा, हे मोड आलेले मूग आहेत नंबर 1, तुम्ही मोजत राहा. मोड आलेले मटकी आहेत, त्यानंतर हे आहेत मसूर 3, त्याच्यानंतर हरभरे 4, वटाणे 5, हे वेगळे हरभरे आहेत 6, हे हुलगे आहेत 7, कोथिंबीर 8, या आहे चवळीच्या शेंगा, हे आहे डिंगऱ्याच्या शेंगा, हा आहे पालक, हे आहे मेथी, त्यानंतर हे आहे टोमॅटो, त्याच्यानंतर पत्ताकोबी, गाजर, 15 प्रकारचे.
9, 10, 11, 12, 13, 14, 15,
त्याच्यानंतर हे लिंबाचा रस आहे, त्याच्यानंतर सैंधव मीठ आहे, त्यानंतर अजून मका आहे उकडून ठेवलेला, तो काढतोय, तो पण याच्यात टाकतोय 18. या सगळ्या प्रकारचं बघा, हे सगळं मिक्स करून ठेवले हे सगळं. त्यानंतर हे फरसाण, हे वेगवेगळ्या प्रकारचा चिवडा आणि मुरमुरे हे सगळं एकत्र केलेलं आहे. त्यानंतर हे आहे चिंचेचं पाणी, पुन्हा काकडी, हे सगळं यात आपण एकत्र करायचं. आता काय होतं माहितीये का, हे जेवढे मोड आलेले मूग आणि मटकी आहेत याच्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीन मिळतात. आणि हा जो हिरवा खजिना आहे, हे जे हिरवं सोनं आहे, हे हिरवं सोनं, हा हिरवा खजिना आपलं पोट, आपले आतडे, आपली पचन संस्था स्वच्छ करतो. याच्यातून सगळे व्हिटॅमिन, प्रोटीन, मिनरल हे सगळं याच्यातून मिळतं आणि अगदी सहज पूर्ण शुद्धी पोटाची होत असते. आता ही भेळ कशी तयार करायची, तर हे सगळं एकत्र केलेलं आहे बघा. आपण काय करणार आहोत, आता हे मुरमुरे आणि सगळं फरसाण यात आपण टाकलं बघा. त्याच्यानंतर गुरुजी हे पटापट पुसून घ्या. त्यानंतर हे आपलं फरसाण यात टाकून दिलंय. त्यानंतर गुरुजी तुमच्या हाताने टाका. हे सगळं जे जे काही प्रोटीन आहेत हे सगळे प्रोटीन मी यात टाकतो. हे हुलगे, त्यानंतर हे मसूर, हा चालेल, हे मोठे हरभरे, काबुली चना, त्यानंतर हे मटकी, हे मूग, हे सगळं जे प्रोटीन आहे हा प्रोटीनचा खजिना आहे मंडळी. शाकाहारी लोकांसाठी हे वेगळं काही करण्याची गरज नाही, हा प्रोटीनचा खजिना आहे. हे आमच्या सूर्यभान गुरुजींनी आत्ताच बाजारातून छान गुरुवारचा बाजार असतो ते आणलंय आणि आम्ही ठरवलं की दर गुरुवारी हे आता हे करायचंय. हे दिलं बघा याच्यात टाकून. त्याच्यानंतर आता हे गाजर यात टाकले, गुरुजी पटापट पुसून घ्या. ही पत्ताकोबी यात टाकली. त्यानंतर बघा हे कोथिंबीर, त्यानंतर या चवळीच्या शेंगा बारीक कट करून टाकलेल्या आहेत. या डिंगऱ्याच्या शेंगा, तुमच्याकडे काय म्हणतात गुरुजी याला?
शेंगड्या.
शेंगड्या, शेंगड्या किंवा डिंगऱ्या, या अतिशय डिंगऱ्या टाकायच्या. त्याच्यानंतर हा पालक बघा, लोह याच्यामध्ये मिळतं. वेगळ्या तुम्हाला लोहासाठीच्या वेगळ्या ज्या गोळ्या आहेत, फॉलिक ऍसिडच्या गोळ्या घ्यायची गरज पडणार नाही जर पालक असा कच्चा जर तुम्ही खाल्ला तर. त्यानंतर ही मेथी, मेथी म्हणजे आरोग्यासाठी संजीवनीचे मंडळी. बघा हे सगळं याच्यात टाकायचंय. हे टोमॅटो हे सुद्धा यात टाकायचे आहे. त्यानंतर आता हे सगळं केलं आपण एकत्र. आता यामध्ये ते हे आणतात का तुम्ही मक्याचे कणस पण टाकायचे. यामध्ये बघा हे जे सैंधव मीठ आहे, हे सैंधव मीठ हे सुद्धा यामध्ये बघा, हे वेगळ्या प्रकारचं सैंधव मीठ आहे, खूप सुंदर आहे. याचा कुठलाच सुगंध येत नाही. <laughs> हे असं टाकलंय. आणि हे भेळ कोण तयार करते बघा, हा छोटा बाबू आहे आपल्या पंढरी गुरुजींचा. ए बाबू का करतो ले बाबा, कशा असतो कशा असतो, हॅलो हॅलो करा हॅलो, छान छान. त्याच्यात बघा कशी भेळ तयार करतो आपण, त्याला पण भेळ खायची हौस आहे. त्याच्यानंतर आता बघा हे आमच्या नागरिकाकूंनी दिलेलं चिंचेचं पाणी केव्हाच संपलं. आता हे दुसरं चिंचेचं पाणी हे बघा, हे असं याच्यात लिंबाचं, लिंबाचं रे बाबा, हा हा, हे लिंबाचं पाणी याच्यात टाकतो. याच्यामुळे हा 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 काय सुंदर लागतं मंडळी, तुम्हाला सांगतो. वा, हे सगळं आता याच्यात आम्ही टाकलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आधी हात धुवून घ्यायचे, तेवढं लक्षात घ्या. आणि हे सगळं करायचं असं एकत्र मिक्स करायचं. आम्ही एकत्र करतो, आमची प्रियाताई मिक्स करते, इंग्लिश स्कूल आणि मराठी शाळा याच्यामध्ये. पण खाल्ल्याच्या नंतर एकच अनुभव सर्वांना येतो. त्याच्यानंतर हे बघा, हे आहे सुंदर सुंदर चिंचेचं पाणी, चिंच आणि गूळ असा यात टाकलेला आहे. गुळेचं हे एकत्र, हे नुसतं चिंच आहे का? हा अच्छा, चिंच आणि गुळाचं पाणी आहे हे. चिंच बघा, वा, गाळून घेतलेलं आहे पाणी.
वा. त्याच्यानंतर हे गुळाचं पाणी जे आहे ना, हे नंतर प्रत्येक जण ज्याला पाहिजे तसं मिक्स करेल, कारण सध्याला रामभाऊचं लग्न होईपर्यंत, त्यांचं दोघांचं लग्न होईपर्यंत मी रामभाऊ आणि त्यांच्या ज्या होणाऱ्या सौभाग्यवती तोपर्यंत मी गोड सोडलेलं आहे, त्याच्यामुळे ही मी पण भेळ खाणार आहे. तर आमचे लका गुरुजीचं नाव घ्यायचं राहिलं म्हणून ते हसतात. आमचे कृष्णा गुरुजी त्यांचंही लग्न व्हायचंय, पण तोपर्यंत मी गोड खाणं सोडणार नाही, कारण मला आयुष्यभर गोड न खाता राहायचं नाही. <laughs> तसा हा जोक होता. तर हे असं खूप छान बघा, अशी ही भेळ तयार करायची. आणि ज्या वेळेला बोला गुरुजी, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा बांधवा शिव भक्तश्च स्वदेशु भुवनत्रयम्. ओम श्री अन्नपूर्णाये नमः. ओम श्री अन्नपूर्णाये नमः. ओम श्री अन्नपूर्णाय नमः. बघा, हा उकडलेला छान मका आलेला आहे, हा सुद्धा आपण याच्यामध्ये असा छान टाकून उकडलेला आहे गुरुजी, नाही अच्छा आहे, उकडलेला येतोय. त्याच्यानंतर हा चिवडा चांगला आहे का गुरुजी? खाऊन बघा चिवडा. वा वा. मग हा चिवडा सुद्धा यात टाकायचा आहे. आणि मंडळी काय सुंदर भेळ झाली तुम्हाला सांगू, दिसायलाच कशी दिसते आणि हा एवढा हिरवा, म्हणजे आपण नेहमी गोपाळकाल्यात सांगतो की 50% कच्च्या भाज्या खायच्या आहेत, 50% शिजलेलं अन्न खायचंय, पण हे डायरेक्टली नुसत्या कच्च्या भाज्या नाही, याच्यात जे आपण प्रोटीन टाकलेलं आहे याच्यामुळे ही भेळ आरोग्यासाठी अतिशय सुंदर अशी भेळ आहे.
मस्त.
बघा भेळ ऑलरेडी तयार झालेली आहे. एकदा मी चव घेऊन बघतो याच्यात मिठाचं प्रमाण कसं आहे ते. लिंबू, थोडं चिंचेचं पाणी याच्यात पाहिजे आहे. वा क्या बात आहे. मंडळी तुम्ही सुद्धा आठवड्यातून एक वेळेला जर हे असं केलं ना तर बघा किती प्रकारचं याच्यात मिळतं. तुम्ही बाहेर जाता, भेळ खाता, ती कशी बनवलेली असते, त्याच्यात चिवडा जास्त असतो, त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी नसतात. तुम्ही घरी सुद्धा भिजायला ठेवू शकता. म्हणजे हुलगे, मूग, मटकी, काबुली चणे, हरभरे, वटाणे हे सगळं ज्या वेळेला आपण मोड येऊन करतो मंडळी, त्यावेळेला हे किती छान आणि किती आरोग्यदायी होईल. थोडंसं मीठ द्या मला, किती छान होईल बघा. आणि हिरवगार कलरफुल अशी ही भेळ. याच्यात अजून भाजलेले शेंगदाणे टाकले तरी सुद्धा चालतील. थोडंसं मीठ मी घेतलं होतं, पण आमचे जुने साधक त्यांना वाटलं माऊलीला काही बुवा माऊली स्वयंपाक करतात नाही करत, मीठ जास्त झालं तर त्याच्यामुळे ते म्हणे नाही नाही मीठ कमी टाका बाबा. हा, पण शेवटी लागलंच तेवढं, तर आम्हाला बी येतं ना बाबा.
बघा मंडळी, तुम्हाला कशी वाटते ही भेळ दिसायला?
एक नंबर.
वा, कलरफुल.
रंगीबेरंगी, वा, कलरफुल,
आणि असं कलरफुल जेवण असलं ना मंडळी, हे मल्टी कलर म्हणजे आम्ही वेगवेगळ्या रंगीबेरंगी म्हणतो आणि हे ताई मल्टी कलर म्हणते,
आलं मल्टी कलर.
मल्टी कलर मध्ये इंग्लिश.
इंग्लिश स्कूलमध्ये शिकलेली. आता एकेकाला ही भेळ मी देतो. गुरुजी खाऊन बघा.
वा, इतकी
नाही, सध्याला एवढी, नंतर अजून देणार मी.
तेवढी तर खावा पहिले.
हा, तेवढी तर खावा. बघा, आज आमचा चैतन्यवनात एवढं सुंदर हे जे दत्तगुरूंचं मंदिर आहे, या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये
वा,
त्याच्या समोर आम्ही हा प्रसाद तयार करतोय. त्याच्यासोबत हे काय आहे त्याच्यासोबत हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे, आता हिवाळा आहे, ड्रायफ्रुटचे लाडू, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू पण आहेत. ते हे होतं ना पोळीचं कुचकरा, त्याच्यासोबत हे मनोरा किंवा कुचकरा हा सुद्धा आहे.
बनवले. फळं पण आहेत.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे फळं सुद्धा आहेत. आणि हे बघा, हिरवं सफरचंद, साधं सफरचंद, त्याच्यासोबत हे ॲपल बोर आहे, त्याच्यानंतर केळी पण आहे.
ऍपल बनाना, जिलेबी पण आहे ना.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज बाजारातून तोपर्यंत घ्या, तुम्हाला जे कोणाकोणाला पाहिजे भेळ घ्या. आज उत्साह मंडळी, आज खानावळ अशी खाण्याची अशी, हे बघा, हे डाळीचे लाडू आहेत, हे बेसनाचे रव्याचे लाडू आहेत, त्याच्यानंतर हे काजू आहेत.
डाळीचे, रव्याचे.
याची भाजी करायची असते बरं का, हे खायचे नसतात तसे, हे भाजी करायची असते. आणि एकदा इकडे द्या. आणि आनंदाचा आनंद, ज्याला त्याच्यावर गुळाचं पाणी पाहिजे त्याने गुळाचं पाणी सुद्धा घ्या.
वा वा,
बाळा तुला पण पाहिजे का बाबू प्लेटमध्ये?
हे लाडू दाखवले का?
हा, ते सगळ्या प्रकारच्या. आणि आज इथला बाजार होता तर आम्ही असे छान, मी खाणार नाहीये, गरमागरम गुळाची आपली साधी जिलेबी सुद्धा आणलेली आहे बघा.
वा,
हे जे पोरग आहे ना, हे ह्या पोराच्यासाठी, याचं लग्न जोपर्यंत होत नाही तोपर्यंत गोड खाणं मी सोडलेलं आहे.
खूप लगी. ए बाबू, लवकरच
तर बघा कशी वाटते भेळ. अशी आरोग्यपूर्ण जी भेळ आहे ती भेळ आपणही घ्या आणि हेल्थ जी आहे तुमची ती अजून हेल्दी व्हा, हेल्थ सुधरवा आणि हेल्दी व्हा.
कधीच नाही खाणार.
यस, तुम्हाला ही भेळ कशी वाटली कॉमेंट करून सांगा.
येस.
इकडे पास करा.
आपलं इथं सुंदर एवढं चैतन्यवन आहे बघा. त्या चैतन्यवनात आता उद्यापासून आपलं निवासी शिबिर सुरू होत आहे आणि त्याचा आनंद घेतोय. सगळ्यांनी खा ना, एक एक घास सगळ्यांनी दाखवा ना.
हो हो, खूप छान.
एकाने चकली खा, एकाने जिलेबी खा, एकाने भेळ खा.
जय गुरुदेव.
आईला द्या, हे घ्या.
वा माऊली, खूपच भारी.
वा, कशी वाटते? आणि त्याच्यात गुळाचं पाणी टाका बरं का तुम्हाला.
हा हा हा, जबरदस्त प्रोटीन युक्त,
यस, चला मग अशी भेळ तुम्ही नियमित करत जा आणि खात जा आणि हेल्दी राहा.
खूपच छान माऊली.
जय गुरुदेव.
वा, खूपच
छान आहे गुरुजी.
एक नंबर.
म्हणजे ही भेळ खाल्ली तर कुठलीच भेळ खावाशी वाटणार नाही, इतकी सुंदर भेळ आहे.
वा, आता त्याच्यात गुळाचं पाणी घ्या, अजून छान वाटेल.
ज्ञानयोग भेळ.
जय गुरुदेव.
जय.